सर, आमच्या बुडावर तेल आहे, पण फळावर एक टिपका सुद्धा तेला दिसत नाही. आम्ही तीन वर्षापासून बाग राखितो. एक वर्ष आमच्या बागावर फुल तेल होता. सराचं दुसऱ्या वर्षापासून प्रोडक्ट वापरायला केल्यावर झाडावर एकदा बी तेल यायला नाही. तुम्हाला तेल दाखवते, हे बघा बुडावर किती तेल आहे बघा, पण फळावर एकदा बी तेल आलेलं नाही. बघा फळावर एका फळावर तेला सुद्धा दिसणार नाही. बघितलं का रहाणे सरांचं प्रॉडक्टचा आम्ही फुल वापर करतो आणि एका झाडावर फुल तेल आहे, ती फांटी फार तुटली तरी तिच्या फळावर तेल दिसत नाही. हे बघा, आम्ही रहाणे सरांचं सर्व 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 प्रोडक्ट वापरितो आणि त्यांच्या मार्गदर्शनाने एवढे झाडं जगते. पाणी नव्हतं तर दोन दोन तास पाणी देऊन तळ्यावर धकवलं. हे बघा बुडावर किती तेल आहे, पण फळावर एक बी टिपका दिसत नाही. रहाणे सरांचं प्रॉडक्ट पिकअप नाईन्टी काही प्रॉडक्ट अनेक चांगले चांगले आहे. हे बघा खाली बुडाला इतका तेल आहे, पण एका फळावर सुद्धा टिपका सुद्धा नाही. साईज अजून होऊ राहिली. हे बघा आता या फांटीला पुरा तेल आहे, पण फळाला एक बी टिपका नाही. बघा पुरी फांटी गेलेली तरी त्या झाडावर तेल नाही फळांवर. रहाणे सरांच्या मार्गदर्शनाने त्यांचे प्रोडक्ट पहिल्या वर्षी इतकं तेल होता, झाडं फार हे झालते, पण रहाणे सरांचं दुसऱ्या वर्षापासून मार्गदर्शन भेटलं आम्हाला, त्यामुळे तेलाचं एवढं फार हे नाही झालं. बघा.